केज तालुक्यातील कानडीमाळी येथील गावकऱ्यांनी तीन संशयितांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. पाच दिवसांपासून हे संशयित रात्रीच्या वेळी गावात गस्त घालत असल्याचा संशय गावकऱ्यांनी व्यक्त केला आहे. काळ्या स्कॉर्पिओमध्ये चाकू, तलवार आणि कोयत्यासारखे शस्त्र अनधिकृतपणे बाळगत असल्याने हे कुठेतरी दरोडा घालण्याच्या तयारीत असल्याचा संशय गावकऱ्यांनी व्यक्त केला आहे.
मी दहा वाजता घरी जेवण करीत होतो, त्यावेळेस इथं रस्त्याला आवाज आला. आवाज आल्यानंतर मी जेवण करता करता बाहेर आलो, तर त्यावेळेस हे तीन जण गावातल्या मुलांनी पकडलेले होते. नंतर मग थोडीशी माहिती घेण्यात आली तर हे पाच दिवसापासून गाव भयभीत झालेलं होतं. ह्यांच्या रात्री अपरात्री गाड्या फिरत्यात. त्यावेळेस ही गाडी, काळी गाडी आमच्या गावातल्या बऱ्याचशा लोकांनी अपरात्री पाहिलेली होती. संशयास्पद म्हणून त्यांची गाडी आली म्हणून साबल्याच्या पोरांचा निरोप आला. गावातल्या मुलांनी त्यांची गाडी पकडली आणि त्यांना पकडून पोलिसच्या हवाले केले.
त्याच्या आधी नंतर एक चार दिवसापूर्वी उमरीच्या मुलांना फोन केला होता आमच्या इथल्या पोरांना की उमरीहून अशीच आले आणि ह्या तळ्यापाशी सोडली, ती गाडी आली काळी, मग गाडी गा गाडी येऊन घेऊन त्यांना घेऊन गेली. मग रात्री साबल्याच्या मुलांना फोन केला की काळी गाडीमध्ये चार पाच जण आलेत म्हणून. मग आमच्या मुलांनी इथं अडवलं त्यांना आणि पाठीमागून चार पाच मोटरसायकल त्यांना बोललो होतो आम्ही, काय झालं, कुठले तो कसे. त्याने सरा भाषा त्यांची उघडत उडाउडीची. त्यांच्या गाडीमध्ये अं, चाकू होता, तलवार होती, पिस्तूल होता. आणि मग ते धराधरी केल्यानंतर मागून एक दहा पाच गाड्या आल्या. धराधरीमध्ये त्याने दोघं जण पळून गेले आणि तिघ जण सापडले.
त्यानंतर तुम्ही काय केलं?
ते मागून जी चार पाच गाड्या, दहा पाच दहा वीस गाड्या आल्या तिथे पोरांना हानमार हे केली. मग इथं आम्ही व्हॉलीबॉल खेळत होतो, आमच्या गावचे उपसरपंच होते, आम्ही दहा पाच जण होतो. आम्ही आलो, पुन्हा सोडासोडी केली आणि पुन्हा नंतर पोलीसची गाडी आली आणि त्यांना घेऊन गेली.
त्या मुलांकडून काही अ, माहिती मिळाली का, ते नेमके कुठले गावाचे, त्यांचे नाव काय?
ते काहीच बोलले सांगतच नव्हते ते साहेब.
हम्म.
हां, त्यांच्या गाडीमध्ये चाकू, तलवार, पिस्तूल, ते कलोरी अशी खूप वस्तू निघाल्या त्याच्यात.
यापूर्वी पण गाडी दिसली होती तुमच्या गावात म्हणून असं?
हा, ह्या ह्याच्या आधी बी पोरं म्हणले दोन तीन बारा हीच काळी गाडी अं, अशी इकडं जाती रात येते आणि ती पलीकडून उमरीचे पोरं म्हणले त्यावेळेस बी तिथून जी पळून आले ते त्याच गाडीत बसून गेलते ते वापस.
हम्म.
हम्म.